बर बर बर, पप्पा मम्मी पशी राहू. हा होय, पप्पा मम्मी पशी राहायचं. दमतय बया.
नाही दमला तारा.
बघ की तर किती दमती.
दमलं.
मगाशी कशी बोल. बस आता या इथं झोपाय.
दमला आता, चला झोपा.
ब्रेक ब्रेक के बाद, ब्रेक के बाद मिलेंगे. ब्रेक झाला, ब्रेक. तोंड दुखल की आता. तोंड दुखल की. झोप आता, 12 वाजले. 3ला झोपणार? रात्री कितीला झोपलेली? 3 वाजता. हा, तिला कळत नाही झोपवायचं जवळ घेऊन तुझ्या मम्मीला.
अगं बया.
तोंड दुखल बाई तिकडं.
ए बास बया, बास बया, तोंड दुखल बाळा.
तोंड दुखल तुझं.
बास.
जातो की संक्रांत झाल्यावर. कशाला जाऊ मग? तिथं दे की आम्हाला खोली घेऊन राहतो आम्ही. होय ग, होय ग परी, आम्ही इथं नाही राहणार, तिकडं राहणार. इथं राहू आम्ही. इथं राव, इथं राव ह्या खोलीत. मग कुठं राव?
नो.
इथं, इथं राव. तिकडं राहू का शेजारी? आम्ही शेजारी राहू का तिकडच्या खोलीत? हा, तोंड दुखल की ग परे तुझं, तोंड दुखल की. हा हा बर, तोंड दुखल का नाही? हा, मग कुठं राहायचं आम्ही?
ए किंजू, चल झोपायला. ए बघ आली तुझ्याकडं ग ती. ये इकडे, इकडे या, इकडे पिल्लू, झोपायला ये चल. किंजू, किंजू झोपायले. हा झोप चल. आता बघ किती वाजले, 12 वाजले, झोप लवकर. आता मावशीला बडबड बडबड करून आली. <laughs> मावशीची दोघींची बडबड बडबड बड. हं? आता झोपू दे इकडे, तू पण झोप. हा ये झोपायला ये, चला. एवढी मस्ती करते ना किंजू. 2-3 दिवस झालं तिला बारीक ताप येतोय. औषध होतं ती पाजले तिला घरात मी, तरी पण तिला उद्या मी डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे. असं 2-3 दिवस झालं बारीक ताप येणं पण चांगलं नाही ना, म्हणून डॉक्टरकडे जायचं पिल्लू उद्या. हा ताप येतो ना, अशी मस्ती केल्यावर का नाही ताप येणार?
हां, रात्रचं जागायचं. आता ती रात्रीची किती वाजता झोपेल? 2 किंवा 3 वाजता झोपते रात्रीची आणि दिवसभर झोपत नाही. मस्ती करणार, बडबड करणार. मग कसा ताप नाही येणार सांग बरं? झालं सुरू बडबड. तोंड दुखत नाही तुझं? ना नाही तुझं बाळा ना बडबडून तोंड दुखत नाही ना? ना बरं आहे म्हणायला येतंय. हा, झोप आता, चल. आता औषध पिलंय ना, आता झोपायचं. No no no. झोप ना बाळा. मग डॉक्टरकडे जाणार, इंजेक्शन मारणार डॉक्टर मग. हा, इंजेक्शन मारायचं ना. मिनिटात घालशील. चल, हे घेऊन जा. हुर्र. घेऊन गेला कावळा, घेऊन गेला. चला ना, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बोल ना.
Bye.
Bye, love you.
असं कर.
<laughs>